नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दूध आणि त्यातील मलईचं प्रमाणावरील एक प्रश्न घेऊन आलेलो आहोत. पाहूयात प्रश्न काय आहे. साठ लिटर दुधामध्ये मलईचं प्रमाण पंधरा टक्के आहे व चाळीस लिटर दुधामध्ये मलईचं प्रमाण आठ टक्के आहे. हे दोन्ही दूध जर एकत्र केले तर त्या दोन्ही दुधांमधील मलईचं प्रमाण किती असं विचारलेलं आहे. तर पाहूयात मित्रांनो, हे जे पहिलं दूध आहे साठ लिटर, त्याच्यामध्ये मलईचं प्रमाण आहे पंधरा टक्के, म्हणजे साठ लिटर दूध आहे, ठीक आहे, त्यामध्ये मलईचं प्रमाण पंधरा टक्के. आता पंधरा टक्के प्रमाण आहे, साठचे पंधरा टक्के काढायचे आहेत आपल्याला. आपण आपल्या शेकडेवारी प्रकरणामध्ये टक्केवारी काढण्याची पद्धत पाहिली होती. साठचे पंधरा टक्के जर काढायचे असतील तर पंधरा सकं नव्वद, तो एक झिरो कटणार, नऊ लिटर याच्यामध्ये मलईचं प्रमाण आहे. किती आहे? नऊ लिटर मलई आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर चाळीस चाळीस लिटर दूध जे आहे, या चाळीस लिटर दुधामध्ये मलईचं प्रमाण आठ टक्के आहे. आता या चाळीसचे आठ टक्के जर काढायचे असतील, आठ चौक बत्तीस, एक अंक सोडून दशांश, तीन पॉईंट दोन लिटर मलई आहे या दुधामध्ये, ठीक आहे. आता हे दोन्ही दूध एकत्र केले, दुधाचं प्रमाण किती झालं? साठ आणि चाळीस शंभर लिटर दूध झाले, ठीक आहे. आणि जी मलई झाली ही बारा पॉईंट दोन झाली, ठीक आहे, बारा पॉईंट दोन लिटर मलई झाली. मग याच्यातलं आपल्याला शेकडा प्रमाण विचारलं होतं. आता ऑलरेडी शंभर मध्ये बारा पॉईंट दोन आहे आणि शेकडा प्रमाण काढण्यासाठी आपण काढत असतो काय, शंभर मध्येच किती, म्हणजे काय प्रश्न तयार होणार, शंभर मध्ये बारा पॉईंट दोन तर शंभर मध्ये किती. आता हे शंभर कशासाठी आहेत? हे शंभर आहेत शेकडा प्रमाणासाठी आणि हे शंभर आहेत या शंभर लिटर दुधासाठी. या शंभर साठी बारा पॉईंट दोन असतील तर या पण शंभर साठी उत्तर किती येणार आहे? बारा पॉईंट दोन टक्केच येणार आहे. आणि जर नसेल कळालं तर डायरेक्ट यांचा गुणाकार पण करू शकतो आपण. शंभर गुणिले बारा पॉईंट दोन छेद शंभर, या दोघांचा गुणाकार हे छेदात. आता हे शंभर हे शंभर कटले तरी पण काय येणार बारा पॉईंट दोन टक्के. तर ते जे दूध जे आहे ते जर एकत्र केलं तर त्यातील मलईचं प्रमाण किती येणार? बारा पॉईंट दोन टक्के.